जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जर अभ्यास करायचा ठरवलं, जर आपण आजूबाजूचा मागोवा घेतला तर महाराष्ट्रातून तर सरकार येणार नाही, पण जरांगे पाटलाचा निर्धार आणि बी जे पी हद्दपार हे आता समीकरण जवळजवळ फिक्स झाल्यामध्ये जमा आहे. त्याची बहुतांश कारणं आहेत, कारण मराठवाड्यातील भारतीय जनता पक्षाच्या सभेसाठी योगी आदित्यनाथ असतील, नितीन गडकरी असतील, विनोद तावडे असतील, ही मंडळी रिस्क घ्यायला तयार नाही. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससुद्धा मराठवाड्यामध्ये पाय टाकायला तयार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे मराठ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ होताना दिसत आहे. तसंच जरांगे पाटलांनी काल येवला, लासलगाव, नाशिक, नांदगाव या दौऱ्यादरम्यान जो मॅसेज दिला की आपल्याला आरक्षण विरोधकाला पाडायचे, त्यामध्ये समाजाचा पूर्ण संभ्रम दूर झाला आहे आणि समाज हा एकगठ्ठा होऊन आता निवड मतदानाला केवळ दोन दिवस उरले असताना गावोगाव कॉर्नर बैठका होत आहेत आणि त्या बैठकीमधून एकमतानं बी जे पी हटाव ही मोहीम सुरू झालेली आहे. आणि त्याच अनुषंगानं एक तर मराठा समाजाचा रोष, यामुळं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे निवडून येणार नाहीत आणि त्यातले त्यात यांची जी ओबीसी मतावर भिस्त होती त्या ठिकाणीच उदाहरण जर घेतलं जिंतूरचं तर जिंतूरमध्ये भाजपचा उमेदवार मेघना बोर्डीकर आणि त्याच ठिकाणी नागरे हे ओबीसी उमेदवार उभे आहेत. तसंच तुम्ही हिंगोलीचं उदाहरण घ्या किंवा शिंदे गटाचे उमेदवार उत्तर नांदेडमध्ये, दक्षिण नांदेडमध्ये आहेत, तिथं बी जे पीचे बहुरूपी उभे आहेत. बहुरूपी म्हणणं कदाचित वेगळं वाटेल, पण बंडखोर उभे आहेत. म्हणजे बी जे पीच्या मनामधून एकनाथ शिंदेचे सुद्धा उमेदवार पाडायचे आहेत. वसमतचं उदाहरण घ्या, इथे सुद्धा अजित पवार गटाच्या उमेदवाराच्या विरोधा विरोधामध्ये ओबीसी मतं खा खाण्यासाठी गुरु पादेश्वर शिवाचार्य उभे आहेत. अशी जागोजाग केलेली खेळी, कारण मुळातच भारतीय जनता पक्ष एकशे बावन्न जागावर निवडणूक लढवत आहे, त्यातले त्यात एकनाथ शिंदेच्या अकरा जागा काढण्यासाठी मैत्रीपूर्ण लढत म्हणून उमेदवार उभे केले आहेत. तसेच पाच ते सहा जाग्यावर अजित पवाराबरोबर सुद्धा मैत्रीपूर्ण लढतीमध्ये मग बुलढाण्याची मनोज कायंदे असेल, शशिकांत खेडकर असेल, अशा लढती होताना दिसत आहेत. आणि दुसरी गोष्ट, यांनी आपले स्वतःचे उमेदवार शिंदे गटात बारा तेरा घातलेत, अजित पवार गटात पाच सहा घातलेत, म्हणजे स्वतःचा आकडा दोनशे पार नेऊन ठेवला आहे. तरी पण महायुतीमध्ये भाजपाचा सफाया होताना दिसत आहे. जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे भाजपाचे एकशे तेरा आमदार हे फिक्स पडणार आहेत, यात कुठलाही संशय नाही. आणि त्यातले त्यात मराठवाड्यामधून तर भाजपा बियाला सुद्धा उगवणार नाही. कारण कालपासून जे वातावरण आजूबाजूच्या खेड्यामध्ये फोन करून विचारलं, जवळपास कळमनुरी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, पण या ठिकाणी ज्याप्रमाणे जिंतूरला मेघनादिदी बोर्डीकर असतील यांचा पराभव निश्चित आहे, दानवेचा पराभव निश्चित आहे, त्याच्यानंतर दानवेची कन्या यांचा पराभव निश्चित आहे. असे बहुतांश उमेदवार हे पराभवाच्या छायेत आहेत. कारण मराठा समाज, मुस्लिम समाज आणि दलित समाज जे निवडणुकी अगोदर हा एम एम टी फॅक्टर विस्कळीत झाला किंवा त्या काही कारणास्तव निवडणुकीला उभं राहता आलं नाही असं, पण तसं होताना दिसत नाही. कारण ज्या ठिकाणी वंचितच्या सभा होत आहेत त्यामध्ये बहुतांश उमेदवार सत्तर टक्केच्या वर वंचित याने ओबीसी उमेदवार दिले आहेत. त्यामुळे ज्या ओबीसी मतावर भाजपाची भिस्त होती आपसुकच त्या मतामध्ये विभाजन होताना दिसत आहे. आणि पाटलांचा निर्धार, पाटलांनी काल एक आर्त अश्रू त्यांना अनावर झाले आणि त्यांनी एक भाषण केलं. त्या भाषणात त्यांनी सांगितलं, मी थोड्या दिवसाचा सोबती आहे, तेव्हा आपली जात हरू देऊ नका, आपला समाज हरू देऊ नका, मी तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, आपला लढा अर्धवट पडू देऊ नका. हे ऐकल्याच्या नंतर मराठा असतील, दलित असतील, मुस्लिम असतील अथवा ओबीसी, धनगर वगैरे असे सर्व जातीच्या लोकांनी विचार केला की आता नाही तर कधीच नाही. त्यामुळं सर्व समाज हा एकगठ्ठा होऊन भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये मतदानासाठी सज्ज झालेला आहे आणि येत्या वीस तारखेला मतदानामधून तेच दिसणार आहे. जर यांनी काही ई व्ही एम घोटाळा केला नाही किंवा हरियाणा पॅटर्न राबवला नाही तर भाजपाचा भाजपा हद्दपार आणि मनोज जरांगे पाटलाचा निर्धार ही उक्ती आपला ऐकायला तेवीस तारखेला निश्चित मिळेल. आणि येत्या तेवीस तारखेमध्ये भाजपा मराठवाड्यातून तर शंभर टक्के नेस्तनाबूत दिसेल, पण महाराष्ट्रात सुद्धा भारतीय जनता पक्षाला पस्तीस ते चाळीसच्या पुढच्या जागा मिळणार नाहीत हे लक्षात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय.